बदलापूरची घटना घडलेली आहे आणि ज जनतेचा आक्रोश जो आहे तो त्याचा उद्रेक झालेला आहे. खरं तर सात दिवसापूर्वी ही घडली घडलेली घटना आहे. नेमकं बदलापूरच्या घटनेमध्ये मध्ये काय झालं आणि लोक एवढे का रागावले? मंत्री महोदय तब्बल एक ते दीड तास लोकांची समजूत घालत असतानाही त्यांनी त्यांचं ऐक ऐकलं जात नाही आणि आरोपीला फाशी द्या तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली. नेमकं काय घडलं या बदलापूरच्या घटनेत? माझ्यासोबत प्रवीण पोर आहेत. प्रवीणजी नमस्कार. बदलापूरची जर घटना घटना आपण पाहिली तर नेमकं एवढा रोष काय लोकांचा?
लोकांचा रोष असण्याचं कारण असं आहे की अशा महत् अशा गंभीर घटना घडूनही पोलीस त्याच्याकडे ज्या पद्धतीने त्यांचं कॉग्निझन्स घेतलं पाहिजे, ज्याची दखल घेतली पाहिजे, त्या प्रमाणात दखल पोलिसांकडून घेतली जात नाही. ह्या अशा अनेकदा बाबी घडल्यात. तुमच्या लक्षात असेल की वीस पंचवीस दिवसापूर्वी उरणमध्ये अशीच घटना घडली. एका मुलीवर मुलीवर हल्ला झाला, मुली हल्ला झाला आणि तिची तिचा खून झाला, तिची हत्या झाली. हत्या झाल्यानंतर त्याच्या दोन दिवस अगोदर त्याची तक्रार झाली, पण पोलिसांनी जवळपास चार तास त्या तक्रारीची दखल घेतली नाही. अखेर तिसऱ्या दिवशी त्या मुलीचा मृतदेह मिळाला. ही घटनाही तशीच आहे. सात दिवस झाले, ज्यांच्या संदर्भात घटना घडली त्या लहान मुलींच्या पालकांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण जवळपास अकरा तास त्याची दखल पोलिसांनी घेतली नाही. म्हणजे इतकं इतका निष्काळजीपणा पोलिसांकडून जर दाखवला जात असेल तर त्याचा रोष रस्त्यावर येणं हा स्वाभाविक भाग आहे. कारण जर पोलीस ज्यांच्याकडून आपली अपेक्षा असते कारवाईची, तेच जर पोलीस असे अशा पद्धतीने जर एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतील तर त्याचं परिणाम अशा पद्धतीने लोक रस्त्यावर येऊन दगडफेक करतात, रस्ते अडवतात, ट्रॅक अडवतात, रेल्वे अडवतात, अशा पद्धतीने होत असतं. मग तिथे कोणीतरी मॉब सायकॉलॉजी आहे, या मॉब सायकॉलॉजीची जाणीव पोलिसांना असायला पाहिजे होती, ती न करता ते कोणाच्या तरी कोणाच्या तरी दबावाखाली, कोणाच्या तरी आदेशासाठी हे अशा पद्धतीने कारवाई करत नाही.
पण पोलिसांचं पोलिसांचं असं म्हणणं आहे की कारवाई केलेली आहे आणि कारवाई केली जात आहे, तरीसुद्धा हा जो मॉब आहे तो बाहेरून आलेला आहे.
ही घटना सात दिवसापूर्वी घडली. या संदर्भात संबंधित शाळा प्रमुखांकडे, मुख्याध्यापकांकडे आणि शिक्षकांकडे या संदर्भातली चर्चा तक्रारी झाल्या, त्यांच्याशी पालकांनी चर्चा केल्या, पण जी कारवाई तिथेच जर झाली असती तर हे प्रकरण पोलिसांपर्यंत जाण्याचे काही कारणच नव्हतं. जर एखाद्या लहान मुलीवर असा अत्याचार झाला, ज्याने अत्याचार केला त्याला तात्काळ जर बडतर्फ केला असतं, तिथून नोकरीवरून जर बाजूला ते काढलं असतं तर एवढं लोक संतप्त झाले नसते. ते झालं नाहीच. म्हणजे ज्या ज्या पालकांची जी तक्रार होती त्या तक्रारीची जर दखल दिली असती, दखल घेतली असती तर प आज पालकही संतप्त झाले नसते आणि इतर जे काही जे तिथले कार्यकर्ते जे आहेत किंवा जनता जी आहे एवढी भडकली नसते. एक तर शाळा प्रमुखांकडून किंवा शाळा व्यवस्थापनाकडून दुर्लक्ष झालंच, पण दुसरीकडे पोलिसांनी या घटनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे लोक संतप्त होणं हे स्वाभाविक भाग आहे. खरं म्हणजे रस्त्यावर लोक काय येतात याचा अभ्यास खरं म्हणजे शासनाने करायला पाहिजे.
जे आता मंत्री तिथे गेले आहेत गिरीश महाजन, त्यांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. खरं म्हणजे तिथे पालकमंत्री जर आता आले असते शंभूराज देसाई तर खूप चांगलं झालं असतं, कारण पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे. पालकमंत्री न येता हे मंत्री आता आले गिरीश महाजन, त्यांचा काही संबंध नव्हता, पण ते जरी आले तर त्यांनी आता पोलिसांना सांगायला सांगायला पाहिजे होतं की याची दखल कधी घ्यायला पाहिजे होती, का घेतली नाही. याचा जाब खरे म्हणजे मंत्र्यांनी त्यांना विचारायला पाहिजे होता, त्याच्याऐवजी लोकांना हा जाब विचारायला लागतो, हे वाईट गोष्ट आहे.
एक एक महत्त्वाचा, आता एवढा सगळा उद्रेक जो आहे तो उद्रेक जर पाहिला तर अ, न्याय मिळेल अ, त्या कुटुंबाला?
न्याय मिळणं हा भाग पुढचा आहे, कारण कसं आहे की आता पोलिसांनी त्याची दखल घेतली, पोलिसांनी दखलपात्र गुन्हा दाखल जरी केला असला तरी ही घटना आता कोर्टाच्या माध्यमातून पुढे जाणार. आम्ही जाहीर करणार की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊ. यापूर्वीचे असे अनेक प्रकरणं आहेत की जे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेण्याच्या घोषणा झाल्या, पण प्रत्यक्षात सहा सहा महिने जाऊन त्या त्या सुनावण्यांचा काहीही पुढे अजून फलित मिळालेलं नाही. जर असंच जर अशा पद्धतीने जर का न्याय मिळा न्याय जर विलंबाने मिळत असेल तर कोणाचाही त्याच्यावर विश्वास राहणार नाही. आणि विश्वास म्हणून मग मंत्री जर जाहीर करतात की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टावर नेऊ किंवा चांगला वकील देऊ, तर त्याच्यावर लोकांचा विश्वास बसण्यासाठी यापूर्वीच्या केसेसकडे विधी या संबंधित विभागाने लक्ष दिलं पाहिजे, शासनाने लक्ष पाहिजे, त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. तो पाठपुरावा केला जात नाही.
एकूणच अ, बदलापूरची घटना जी आहे ती घटना जर पाहिली तर यापूर्वी वाशीमध्येही अशा प्रकारचा एक उद्रेक जो आहे तो पाहायला मिळाला होता, असंतोष पाहायला मिळाला होता. लोक अ, रस्त्यावर उतरले होते आणि त्या अ, नव्हता, कुठलाही नेता नव्हता. सातत्याने अशा प्रकारचे ते शाळेमध्ये.